शिक्षक विनोद गोयर यांनी रंगीत खडूने साकारले महामानव आंबेडकरांचे चित्र. या आधुनिक तंत्रज्ञानाच्या दुनियेत कॅमेरा अथवा मोबाईल नव्हे, तर चक्क आपल्या हस्तकलेने शिक्षकांनी साकारले रंगीत खडूने महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हुबेहूब चित्र. या प्रतिमेस पाहिल्यास आपण नक्कीच विचार करताल की हे चित्र मोबाईल कॅमेराद्वारे काढले असेल, परंतु याला बगल देत शिक्षक गोयल यांनी आपली हस्तकला दाखवली आहे. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सरस्वती माध्यमिक विद्यालय, पुणे आकुर्डी येथील शिक्षक श्री विनोद भवरलाल गोयर यांनी रंगीत खडूच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र साकारले आहे. सदर चित्रास बाबासाहेबांच्या कार्याला हे फलक रेखाटन म्हणजे अर्थपूर्ण खरे अभिवादन असल्याचे शिक्षक विनोद गोयर यांनी सांगितले.